आता नव्याण्णव्या म्हणजे एक कमी शंभराव्या संमेलनाचे अध्यक्ष मराठीतले नामवंत लेखक कादंबरीकार विश्वासराव पाटील यांची कारकीर्द सुरू होते आहे. मराठी भाषेच्या विकासासाठी ते कृतिशील अशा प्रकारचं काम करतील असा विश्वास आहे, कारण सनदी अधिकारी म्हणून दीर्घकाळ ते कार्यरत राहिलेले आहेत आणि अनेक आघाड्या एकाच वेळेला कशा सांभाळायच्या याचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. मराठी मातृभाषा ही विकसित व्हावी, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल सर्वांच्या सारखाच मलाही आनंद झाला, तो मी वेळोवेळी व्यक्त केलेला आहे, आपल्यालाही झाला. प्रश्न असा आहे की उद्या मराठी भाषेचं साहित्य विकसित होण्याच्या दृष्टीने पायाभूत असं कार्य आपण काही करणार आहोत की नाही? आणि मला असं वाटतं की मला जे बोलायचं आहे ते आमचे सन्मित्र मिलिंद जोशी यांनी सुरुवातीलाच अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, जे मी वारंवार सांगत आले. कारण प्राथमिक स्तरावर मराठीचं अध्ययन अध्यापन नीट झालं, त्याचं व्यवस्थापन झालं तर पुढे मराठीचे हितचिंतक, मराठीचे वाचक, मराठीचे लेखक हे निर्माण होणार आहेत आणि त्याच्याकडेच आता दुर्लक्ष होतंय असं एक नागरिक, एक मराठी प्रेमी आणि मुख्य म्हणजे एक शिक्षक म्हणून माझं मत आहे.